स्टेटमेंटसाठी आलो आहे.
नाही, मागील दीड पावणे दोन तासापासून माझी स्टेटमेंट झाली. मिठी घोटाळ्यामध्ये ज्या पद्धतीमध्ये घोटाळा झाला त्याची काही कागदपत्र पूर्वी मी दिले होते. आज देखील एक तीन एकशे कागदपत्र मी आयोना सावंत आणि भोसले नावाच्या आयोना दिले, डी सी पीना दिले. पावणे दोन तास चाललेल्या माझ्या स्टेटमेंटमध्ये संपूर्ण शहानिशा मी केली. मी सांगितलेले आरोप त्यांनी घातलेत की नाही ते पाहिलं. अधिकाऱ्यांच्या बाबतीतली चौकशीची मागणी मी केली. अँटिसिपेटरी बेलसाठी जे अधिकारी गेले आहेत त्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्यांचा अँटिसिपेटरी कॅन्सल करावा किंवा त्यांची चार्जशीट फाईल करावी ही देखील मी मागणी केली. अनेक नावं अजून मी पुढे दिलेली आहेत, त्याची देखील इन्क्वायरी होईल. मला वाटतं की शंभर पर्सेंट यामध्ये खरे आरोपी समोर येतील, कुठले राजकीय हस्तक्षेप आहेत ते देखील पुढे येतील आणि लवकरच या मिठी नदीचा धमाका, एक भूकंप या मुंबईमध्ये होईल.
भूकंप म्हणतात की काय काय डॉक्युमेंट्स आपण सादर केले?
यामध्ये अनेक डॉक्युमेंट सादर केले आहेत, जसं की पोलिसांनी मी म्हटलं की साडेतीन लाख चार लाख पेपर आणि फोटोज तपासले. अनेक काही गोष्टी माझ्याकडे होत्या ज्याच्या मनी ट्रेलच्या डिटेल्स होत्या, काही लोकांच्या इन्व्हॉल्वमेंटच्या होत्या, काही लोकांचे फोटोग्राफ्स होते, काही लोकांनी पैसे कुठे पाठवले ते होते, कशा पद्धतीतल्या टेंडरमधला तो फ्रॉड होता तो होता, अनेक गोष्टी समोर होत्या, त्या सर्व मी दिलेल्या आहेत. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की एस I T G नेमली गेली आहे ती अतिशय प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीने चौकशी करते आणि लवकरच यामध्ये अनेक अजून लोकांना अटक होईल आणि खरा आका कोण आहे तो बाहेर येईल.